नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जर येत्या वीस तारखेला तुम्हाला मतदानाचा हक्क बजावायचा असेल तर तुमच्याकडं मुख्य काय असणं आवश्यक आहे? तर हे जे voter I D आहे, हे voter I D तुमच्याकडं असणं आवश्यक आहे किंवा हे जे आधार कार्ड आहे, हे आधार कार्ड तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. परंतु हे दोन्ही जर तुमच्याकडं नसतील, मतदान ओळखपत्र किंवा आधार कार्ड, या दोन्ही ओळखपत्र सर्वांच्याकडं असतं, परंतु हे जर ओळखपत्र तुमच्याकडं नसेल तर मग अजून कोणतं ओळखपत्र चालतं की ज्यामुळे तुम्हाला या ठिकाणी मतदान करता येऊ शकेल? तर ते आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी बघायचं आहे. मग चला तर बघूया. बघा, इथं तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्याकडं मतदान ओळखपत्र पाहिजे, आधार कार्ड पाहिजे. म्हणजे इथं जे ओळखपत्र सांगितलेले आहेत त्याच्यापैकी एक जरी ओळखपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्हाला काय करता येणार आहे? मतदान करता येणार आहे. मग बघा, त्याच्यामध्ये पॅन कार्ड आहे, दिव्यांग ओळखपत्र आहे, कामगार आरोग्य विमा स्मार्ट कार्ड आहे, वाहन चालक परवाना आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी बघा, पासपोर्ट आहे, निवृत्ती वेतन दस्तऐवज आहे, मनरेगा रोजगार म्हणजे रोजगार हमी योजनेचं जे काही ओळखपत्र आहे ते ओळखपत्रसुद्धा या ठिकाणी चालू शकतं. त्यानंतर बघा, शासन, सार्वजनिक उपक्रम तसेच पब्लिक लिमिटेड कंपन्यांकडून कर्मचाऱ्यांना वितरित छायाचित्र असलेले सेवा ओळखपत्र, म्हणजे शासनाच्या किंवा सार्वजनिक कंपन्यांमध्ये जी लोकं काम करतात त्यांच्याकडे जे त्यांचे आयडेंटिटी आहे किंवा ओळखपत्र आहे ते सुद्धा या ठिकाणी चालू शकतं. त्यानंतर बघा, बँक किंवा टपाल विभागाचे छायाचित्र असलेले पासबुक, असं पासबुक की त्या पासबुकावरती तुमचं काय असणं आवश्यक आहे? फोटो असणं आवश्यक आहे. मग ते कोणत्याही बँकेचं असू द्या किंवा टपाल विभागाचं म्हणजे पोस्टाचं असू द्या. त्यानंतर राष्ट्रीय लोकसंख्या नोंदवही स्मार्ट कार्ड आणि त्यानंतर बघा, संसद, विधानसभा, विधान परिषदेच्या सदस्यांना वितरित केलेले अधिकृत ओळखपत्र. तर हे संसद सदस्यांच्यासाठी आहे, परंतु जे बाकीच्या गोष्टी आहेत, मतदान ओळखपत्र असेल, आधार कार्ड, पॅन कार्ड, दिव्यांग ओळखपत्र, या सर्व ज्या काही गोष्टी आहेत या सर्व गोष्टींपैकी एक जर तुमच्याकडे असेल, एक गोष्ट जर तुमच्याकडे असेल तर काय होऊ शकतं? तुम्हाला या ठिकाणी मतदान करता येऊ शकतं. असं नाही की फक्त मतदान ओळखपत्र पाहिजे किंवा आधार कार्ड पाहिजे. यापैकी एक जरी ओळखपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही काय करू शकता? मतदान करू शकता. धन्यवाद.